मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या 10 मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. सार्थक हा बाबांना भेटण्यासाठी आलेला असतो, तेव्हा बाबा त्याला पाहिल्यानंतर विचारतात, आपण कोण आहात? बाबा, तुम्ही आठवण्याचा प्रयत्न करा, मी सार्थक आहे. तर इकडे आपण पाहतो आनंदी ही अण्णांनी आईला चिठ्ठी लिहित असते. अण्णा, आई, मी तुम्हाला कसे सांगू, परंतु आता मला तुम्हाला सांगावेच लागेल. आणि त्याच वेळेस अण्णा त्या ठिकाणी येतात आणि विचारतात, आनंदी काय झाले, तू काय सांगण्याचा प्रयत्न करत होतीस? आणि त्यावेळेस आनंदीही काहीच बोलत नाही. आणि आपण पाहतो आनंदीला अंशुमनचा व्हिडिओ कॉल येतो आणि तो अण्णापुढे हात जोडून विनंती करतो, मला पैशाची खूप गरज आहे, 1 लाख रुपये हवे आहेत. आणि हे सर्व अण्णा देखील ऐकतात आणि ते आनंदीला विचारतात, काय गं आनंदी, जावे बापू काय बोलत होते, त्यांना पैशाची गरज आहे म्हणे. आणि तेव्हा आनंदीही काहीच उत्तर देत नाही. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत आनंदीही कशाप्रकारे अंशुमनचा खरा चेहरा सर्वांच्या समोर आणणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.